पितृपक्षातल्या या पंधराही दिवशी सलग महालय श्राद्ध करणं अपेक्षित असतं. पण जर सलग पंधरा दिवस महालय श्राद्ध करणं जर शक्य नसेल तर किमान पाचव्या दिवशी, पंचमी दिवशी, षष्ठी, अष्टमी किंवा एकादशी दिवशी सुरुवात करून सर्व पितरी अमावस्येपर्यंत हे महालय श्राद्ध करावं. पण समजा हेही शक्य नसेल तर कोणत्याही एका दिवशी किंवा सर्व पितरी अमावस्ये दिवशी हे महालय श्राद्ध करावं. चौदाव्या दिवशी म्हणजे चतुर्दशी दिवशी, चतुर्दशी या तिथीला महालय श्राद्ध करणं वर्ज्य असतं. फक्त तुम्ही चौदाव्या दिवशी म्हणजे चतुर्दशी दिवशी तेव्हाच श्राद्ध करू शकता जेव्हा तुम्ही सलग पंधरा दिवस महालय श्राद्ध करणार असाल. चतुर्दशी दिवशी श्राद्ध वर्ज्य असतं, कारण चतुर्दशी दिवशी फक्त शस्त्राघात किंवा अपघाताने ज्यांचा मृत्यू झालेला असतो ते त्याच व्यक्तींचं श्राद्ध या चतुर्दशी दिवशी केलं जातं. पण समजा एखाद्याची मृत्यू तिथीच चतुर्दशी असेल तेव्हा काय करावं, तर तेव्हा तुम्ही त्यांचं श्राद्ध चतुर्दशी दिवशी न करता तो दिवस वगळून इतर कोणत्याही दिवशी तुम्ही त्यांचं श्राद्ध करू शकता. सवाष्ण म्हणजे ज्या स्त्रीचा मृत्यू पती जिवंत असताना पतीच्या आधी झालेला असतो अशा स्त्रियांचं श्राद्ध हे नवमी दिवशी, ज्याला अविधवा नवमी असंही म्हटलं जातं, त्या दिवशी यांचं महालय श्राद्ध केलं जातं. ज्या पुरुषांचा संन्यास घेऊन त्याच्यानंतर मृत्यू झालेला आहे अशा पुरुषांचं श्राद्ध हे द्वादशी दिवशी केलं जातं. आई वडील आणि ज्ञात आणि अज्ञात अशा सर्व पितरांसाठी म्हणजे अशा सर्व पूर्वजांसाठी सर्व पितरी अमावस्येला महालय श्राद्ध केलं जातं. समजा चालू वर्षी एखाद्याचा मृत्यू झाला असेल तर त्याचं महालय श्राद्ध या पितृपक्षात केलं जात नाही, कारण तो अजूनही प्रेत योनीत असतो, त्याचा पितृलोकापर्यंत प्रवास झालेला नसतो. पण अशा वेळेस जर तुम्हाला त्या व्यक्तीचं श्राद्ध करायचं असेल तर तुम्ही चतुर्थी दिवशी किंवा पंचमी दिवशी जेव्हा भरणी नक्षत्र असतं तेव्हा यांचं श्राद्ध करू शकता. जय kal bhairav.